Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
अवैध वीट भट्ट्यांमुळे परिसरातील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात. शहादा तहसील कार्यालयाकडून एकही वीटभट्टीला परवानगी नसतानाही सर्रासपणे वीटभट्ट्या सुरू. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तहसील कार्यालयाकडून लक्कडकोड परिसरात एकही वीटभट्टीला परवानगी नसतानाही सध्या परिसरात सर्रासपणे वीटभट्ट्या सुरू आहेत. प्रदूषण नियंत्रण विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र कोणीच घेतले नाही. यामुळे वीटभट्टी परिसरातील गावातील नागरिकांच्या आरोग्याचा व पर्यावरणाचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शहर व परिसरात वीट पारंपरिक पद्धतीने बनविली जाते. मातीचे साचे बनवून ते एकमेकावर रचून भट्टी बनविली जाते. दगडी कोळशाचे यामध्ये इंधन म्हणून उपयोग करण्यात येतो. प्रदूषण नियंत्रण मंडळानुसार इंधन म्हणून वापरात येणाऱ्या दगडी कोळशाच्या ज्वलनानंतर sulphur dioxide, carbon dioxide, carbon monoxide आणि नायट्रोजनमधील ऑक्साईड या विषारी वायूंचे उत्सर्जन होते. या विषारी वायूमधील सल्फर डायऑक्साईडमुळे डोळ्यांचे विविध विकार आणि हवेतील नायट्रोजनमधील डायऑक्साईडमुळे फुफ्फुसाचे व त्वचेचे आजार होतात. तसेच कार्बन फुफ्फुसाचे व त्वचेचे आजार होतात. तसेच कार्बन मोनोऑक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड या विषारी वायूमुळे वीटभट्ट्यांच्या परिसरातील तापमानात वाढ होऊन सभोवतालच्या शेतीवर तसेच नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. यांच्यात सर्वात जास्त आरोग्याचा धोका लहान बालके, गरोदर महिला, वयोवृद्ध नागरिकांना होत आहे. या सर्व कारणामुळे प्रदूषण नियंत्रक मंडळाने वीटभट्टी सुरू करण्यासंदर्भातील नियम सक्तीचे केले आहेत. परिणामी जादातर वीट भट्टी चालक प्रदूषण नियंत्रक मंडळाची कुठलीही परवानगी न घेता भट्ट्या सुरू करतात. सध्या लक्कडकोड परिसरात किमान सहा ते दहा अवैध वीट भट्ट्या सुरू आहेत. या यामुळे पैठण परिसरातील शेतीवर, नागरिकांच्या आरोग्यावर व पर्यावरणावर मोठा विपरीत परिणाम होत आहे. वीटभट्ट्याविषयी शहादा तहसील कार्यालयातील महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता प्रदूषण नियंत्रक मंडळाचा ना हरकत प्रमाणपत्र दिल्याशिवाय शहादा तहसील कार्यालयाकडून वीटभट्टीला अधिकृत परवानगी देण्यात येत नसल्याचे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. अधिकाऱ्यांकडून सांगण्यात बेकायदेशीर वीटभट्ट्यांवर प्रतिबंध घालणे हे स्थानिक तहसील प्रशासनाकडून अपेक्षित असते. मात्र शहादा तहसील विभागामार्फत या गंभीर समस्येकडे गंभीरतेने पाहत नसल्याकारणाने बिनबोभाटपणे सगळीकडे बेकायदेशीर वीटभट्ट्या सुरू होत आहेत. अवैध माती उत्खनन. वीट बनविण्यासाठी माती हे सर्वात महत्त्वाचे घटक आहे. म्हणून बहुतांशी वीटभट्टी चालकांनी हजारो ब्रॉस माती आणली कुठून, आणली तर रॉयल्टी काढली किती, त्यासाठी अवैधपणे भरमसाठ प्रमाणात मातीचे उत्खनन करत आहेत. या बेकायदेशीर वीट भट्ट्या चालकांना कोणत्या बड्या अधिकाऱ्याचा पाठिंबा आहे, त्याचा शोध घेणेही गरजेचे आहे. शहाद्याहून आमचे प्रतिनिधी कैलास सोनवणे.